भारतीय जनता पार्टी प्रणित इंदिरानगर उत्सव समिती संस्थापक माजी नगरसेवक सुनील परशुराम खोडे यांच्या नियोजनात गणेशोत्सव 2025 कामाख्या देवी मंदिराच्या देखाव्याचे भूमिपूजन उत्साहात संपन्न. इंदिरानगर उत्सव समितीतर्फे यंदाच्या गणेशोत्सवात भाविकांना एक अद्वितीय आणि आध्यात्मिक अनुभूती देण्यासाठी गुवाहाटी, आसाम येथील प्रसिद्ध शक्तिपीठ कामाख्या देवी मंदिराचा देखावा सादर करण्यात येतो आहे. या भव्य देखाव्याच्या कामाचा शुभारंभ पार पडला. भारतीय जनता पार्टीचे शहर अध्यक्ष सुनील केदार यांच्या शुभहस्ते आणि विविध मान्यवरांच्या उपस्थितीत भूमिपूजन विधी संपन्न झाला. या भूमिपूजन सोहळ्याला विविध क्षेत्रातील मान्यवर, स्थानिक नागरिक आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. भारतीय जनता पार्टी याचे शहर अध्यक्ष सुनील केदार यांनी या उपक्रमाचे कौतुक करत शुभेच्छा दिल्या.
इंदिरानगर उत्सव समितीच्या वतीने आज या ठिकाणी येणाऱ्या गणेशोत्सवाच्या मंडपाचं भूमिपूजन या ठिकाणी झालेलं आहे. इंदिरानगर गणेशोत्सवाचं हे 11वं वर्ष आहे आणि विविध लोकमान्य टिळकांना अभिप्रेत असलेली गणेशोत्सव हे मंडळ साजरं करीत असतं. याही वर्षी अतिशय उत्साहात इंदिरानगर गणेशोत्सव मंडळाच्या वतीने भूमिपूजन झालेलं आहे. आम्ही भारतीय जनता पार्टी नाशिक महानगर जिल्ह्याच्या वतीनं या गणपती उत्सवाला शुभेच्छा देतो आणि लोकमान्य टिळकांनी सुरू केलेली ही परंपरा त्यांच्या रूढी परंपरेला साजेशी हो, नाशिककरांनी सर्वांनी त्याचं दर्शन घ्यावं अशी अपेक्षा व्यक्त करतो. गणपती बाप्पा.
कार्यक्रमाचे आयोजन अत्यंत भावनिक आणि भक्तिभावपूर्ण वातावरणात करण्यात आले होते. यावेळी नगरसेवक तथा उत्सव समितीचे संस्थापक सुनील परशुराम खोडे यांनी सर्व नागरिकांना या आगळ्या वेगळ्या देखाव्याचे दर्शन घेण्याचे आवाहन केले.
इंदिरानगर उत्सव समितीतर्फे या वर्षी आपण हे 11वं वर्ष गणेशोत्सव साजरा करत आहोत. त्या निमित्तानं आपला इंदिरानगर परिसर व नाशिक महानगरात असा एक आगळा वेगळा उत्सव व्हावा ह्या उद्देशाने आपण ह्या वर्षी कामाख्या देवीचा आरस ह्या ठिकाणी साजरा करणार आहोत. तर ह्या निमित्तानं मी आपणा सर्वांना ह्या वर्षीचा गणेश बाप्पा आणि कामाख्या देवी सुख, समृद्धी, समाधानी आणि आरोग्यदायी आणि असणारं सर्व अस्थिर वातावरण हे स्थिर राहो अशी परमेश्वरनी प्रार्थना करतो आणि गणपती बाप्पा मोरया. धन्यवाद.
यावेळी गिरीशजी पालवे, काशीनाथ नाना शिलेदार, सुप्रियाताई खोडे, श्यामजी बडोदे, यशवंत निकोळे, अजिंक्य साने, प्रवीण जाधव, सुनील देसाई, उदय जोशी, मोहिनीराज कुलकर्णी, उत्तमराव निरगुडे, अशोकराव सावळे, रमाकांत अलाई, दिनकरराव कुलकर्णी, परशुराम निकम, अंबादास खोडे, गंगाधर खोडे, दत्तोपंत कश्मीरे, कृष्णादादा खोडे, गिरीश पाठक, प्रवीण नागरे, ॲडव्होकेट मंदार अवचट, बाळा थोरात, संकेत खोडे, निखिल खोडे, अरुण मुनशेट्टीवार, अमोल लाळे, जयंत लळे, दीपक लोंढे, दीपक मगर, उमेश जाधव, शैलेश पाटील, किशोर दलाल, ताहिर शेख, विलास सूर्यवंशी, पंकज घोडके, अशोक निघोट, शुभम गुंजा, राणेकाका, सौरभ होळकर, उमेश कुंदे, करण धाकराव, चिन्मय मोडक, समर्थ गुंजा, सुयश कुलकर्णी, अनेक गणेश भक्त उपस्थित होते. NCN न्यूजसाठी सचिन दिवटे, नवीन नाशिक.